नमस्कार, तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी कपड्यांचा असा पसारा जो असतो तो नक्कीच असतो, कारण आपण भरपूर कपडे कपाटामधून काढत असतो आणि ठेवत असतो, परंतु त्याच्या ज्या घड्या आहेत त्या व्यवस्थित करत नाही, त्यामुळे हा पसारा होत असतो. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कपड्यांच्या ज्या घड्या आहेत त्या घालणार आहोत. तर या ठिकाणी पहिली टिप्स होते ती म्हणजे ब्लाऊजसाठी, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, असे जे साधेवाले ब्लाऊज असतात ते प्रत्येक महिलेकडे भरपूर असे ब्लाऊज असतात जे की आपण प्रत्येक साडीमध्ये काही ठेवू शकत नाहीत, वेळेवर आपल्याला सापडत देखील नाही. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजची घडी जर घालून ठेवली तर नक्कीच तुमचं काम सोपं होईल. आता बघा, हा वरचा जो भाग आहे तो असा फोल्ड करायचा आहे. अगदी व्यवस्थित जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला हे नक्की समजेल. हा खालचा देखील भाग यावरती ठेवायचा आहे आणि हा जो ब्लाऊज आहे बिलकुल चुरगळत नाहीत, घडीवर घडी याची बसल्या जाते, त्यामुळे अजिबात त्याचं टेन्शन घेऊ नका की ब्लाऊज चुरगळेल वगैरे, त्याची इस्त्री खराब होईल, तसं बिलकुल होत नाही. तर बघा, हा जो पॉकेट तयार होतो उरलेला भाग पॉकेटमध्ये ठेवायचा आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अगदी कमी जागेमध्ये अगदी छोटीशी 4 बोटाची जी घडी आहे ती ब्लाऊजची तयार झालेली आहे. अगदी रुमाला इतकी घडी आपण ब्लाऊजची तयार केलेली आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि अशा प्रकारे तुम्ही जर ब्लाऊजची घडी घातली तर एकाच ठिकाणी तुमचे सर्व ब्लाऊज तुम्हाला सापडतील देखील आणि ठेवायला कमी जागा देखील लागेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतर बघा, दुसरी टिप्स होते ती म्हणजे साडीच्या घडीसाठी. साडी तर सर्वांकडेच असते, परंतु आपण तिची काही व्यवस्थित घडी घालून ठेवत नाही, त्यामुळे साड्या देखील आपल्या भरपूर अशा चुरगळलेल्या असतात, घडी मोडलेली असते. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने साडीची घडी या ठिकाणी घालणार आहोत. पण त्या अगोदर मी तुम्हाला साडी पूर्ण खोलून यासाठीच दाखवत आहे की मी ही साडी घेतलेली आहे ऑनलाईन आणि फक्त 500 रुपयाला मी ही साडी घेतलेली आहे. अगदी कमी किमतीमध्ये मला ही साडी मिळालेली आहे आणि कपडा तुम्ही बघू शकता, अगदी छान सॉफ्ट, कुठेच खराब निघालेली नाही आहे किंवा काहीच फॉल्ट या साडीमध्ये मला दिसला नाही. अगदी सुंदर साडी आहे. तुम्हाला जर ही घ्यायची असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा, मी तुम्हाला याची लिंक देईल. यामध्ये ब्ल्यू कलर देखील अवेलेबल आहे, परंतु हा जो कलर आहे ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन एवढं छान आहे, घातल्यानंतर तर एवढं सुंदर ही साडी अंगावर दिसते आणि कपडा देखील तितकाच सुंदर आहे. नक्की घ्या, कमी बजेटमध्ये खूप छान साडी तुम्हाला मिळेल. तुमच्या आईसाठी, बहिणीसाठी किंवा मुलीसाठी किंवा गिफ्ट कोणाला फ्रेंडला गिफ्ट द्यायचं असेल त्यांच्यासाठी देखील तुम्ही ही साडी घेऊ शकता. तर बघा, याची घडी कशी घालायची ते बघूया.
नेहमीप्रमाणे जशी आपण घडी घालतो साडीची त्या पद्धतीने साडीला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणेच आपल्याला साडीची घडी सुरुवातीला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा सर्व जे भाग जो आहे हा जो जे म्हणजे कडेचा जो भाग असतो तो आतल्या साईडला ठेवायचा आहे, जेणेकरून त्याचा जी साडीची घडी आहे लवकर निघल्या जात नाही. आतमध्ये जो काट आहे ते आतल्या साईडला घ्यायचे आहे. त्यानंतर आता हा जो ब्रॉड काट आहे त्याची अशा प्रकारे आपल्याला जेवढा काट आहे तिथपर्यंत ही घडी तयार करायची आहे. त्यानंतर बघा खालचा जो भाग आहे त्याचा देखील आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने घडी करायची आहे. छोट्या छोट्या अंतरावर मी घडी तयार केलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही व्यवस्थित बघा जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. तर बघा आता हा जो समोरचा जो भाग आहे या ठिकाणी एक पॉकेट तयार होतं आणि कधी पण साडी पकडताना अशी पकडायची जेणेकरून ती गोळा होत नाही. तर बघा आता हे पॉकेट जे तयार होतं आहे त्यामध्ये व्यवस्थित आपल्याला ही जी घडी आहे समोरील ती ठेवायची आहे. आणि बघा अगदी परफेक्ट त्यामध्ये बसते देखील आणि अगदी परफेक्ट पॅक देखील झालेले आहे. आता या पॉकेटमध्ये तुम्ही तुमचा साडीचा जो ब्लाऊज असतो तो देखील ठेवू शकतात किंवा पेटीकोट ठेवला तरीही चालेल. आणि बघा अगदी कमी जागेमध्ये तुम्ही अशा भरपूर साड्या ठेवू शकतात आणि दिसायला देखील बघा सुंदर दिसतंय. साडी कुठेही इकडे तिकडे पडली तरीही साडीची जी घडी आहे ती अजिबात निघणार नाही याची गॅरंटी मी देते. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर आपल्या मित्रपरिवारास किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि ही साडी तर तुम्ही नक्कीच घ्या, खरंच खूप सुंदर आहे, त्यामुळे मिस करू नका. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे शर्टच्या घडीसाठी. आता कुणाला असं शर्टची घडी घालण्यासाठी आनंद वाटतो, सर्वांनाच खूप त्रास होतो, खूप कंटाळवाणं काम आहे. मला देखील असंच व्हायचं, परंतु मी एक ट्रिक वापरून शर्टची घडी ज्यावेळेस घालायला सुरुवात केली आहे त्यानंतर मला शर्टची घडी घालायला बिलकुल कंटाळा येत नाही. तर बघा सुरुवातीचे समोरील जे बटन आहे ते व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचे आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एक छोटीशी कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते. आणि त्यानंतर आपली एक छोटीशी अशी छान अशी ओळख देखील होईल. तर बघा व्यवस्थित आता ह्या ज्या स्लीव्ज आहे व्यवस्थित अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहे. तुम्हाला माझ्या बोलण्यामधून काही चुका दिसत असेल, म्हणजे मला व्यवस्थित समजून सांगता येत नसेल तर त्यासाठी प्लीज माफ करा, कारण बऱ्याच जणांनी याआधी भरपूर कमेंट केलेले आहे, तू शब्द जरा वेगळे वापरते, मराठी शुद्ध बोलत नाही. माझी जशी भाषा आहे त्या भाषेमध्ये मी तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करते आणि खरंच युजफुलच दाखवते मी, असं फेक वगैरे किंवा मला काही त्यातून तुमचा टाईमपास करण्यासाठी मी व्हिडिओ बिलकुल बनवत नाही. ज्यापासून आपला फायदा होतो त्याच गोष्टी मी शेअर करत असते. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने आता हे जे पॉकेट होतं त्यामध्ये हा उरलेला भाग जो आहे तो आपण टाकल्यानंतर आता ही जी घडी आहे कधीच निघणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण शर्टची बोलता बोलता घडी तयार देखील केली आणि तितकी सुंदर झाली देखील. नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्यानंतरची बघा दुसरी आणि सर्वात महत्त्वाची सर्वांच्याच उपयोगात येणारी टिप्स आहे ती म्हणजे लेगिन्सची घडी कशी घालायची. मला याआधी देखील भरपूर जणांनी कमेंट्स केल्या की ताई तुम्ही लेगिन्सची घडी कशी घालायची आपण ते आम्हाला दाखवा, कारण भरपूर जणांकडे वेगवेगळ्या रंगाच्या अशा भरपूर लेगिन्स असतात, वेळेवर आपल्याला त्या काही सापडत नाही. तर अशा पद्धतीने आज आपण घडी घालणार आहोत की तुमच्या कपाटामध्ये तुम्हाला कमी जागेमध्ये भरपूर अशा लेगिन्स देखील ठेवता येतील किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये देखील तुम्ही याचा वापर करू शकता. तर बघा, लेगिन्सचा हा जो बाहेर निघालेला जो भाग आहे तो व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करायचा आहे. त्यानंतर कमरेकडचा जो भाग आहे तो देखील अशा पद्धतीने आपल्याला अगदी छोट्याशा साईजमध्येच फोल्डिंग करून घ्यायचे आहे. आता त्यानंतर बघा, खालचा जो पायाकडचा जो भाग आहे तो सरळ घेऊन यायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपण वरचा भाग फोल्ड केलेला आहे तिथपर्यंत घ्यायचा आहे. त्यानंतर अगदी छोट्या छोट्या आकाराचं फोल्डिंग करून हा कमरेकडचा जो भाग आहे त्यामध्ये व्यवस्थित हा वरचा भाग आपल्याला टाकायचा आहे, जेणेकरून पूर्ण जी लेगिन्स आहे ती अगदी परफेक्ट पॅक होईल, कधीच निघणार नाही. जोपर्यंत आपण याची घडी काढत नाही स्वतःहून तोपर्यंत तरी याची घडी निघणार नाही. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे लहान मुलांच्या पॅन्टसाठी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं असतात, आपण कुठे गावाला वगैरे चाललो की लहान मुलांना भरपूर असे ड्रेस पॅन्ट वगैरे आपल्याला घेऊन जावे लागतात, कारण की त्यांना ती गरजच असते. कारण लहान मुलांचे भरपूर असे उद्योग चालू असतात, त्यामुळे त्यांना कपडे देखील तितकेच लागतात. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही घडी घातली पॅन्टची तर नक्कीच तुम्ही कमी जागेमध्ये लहान मुलांचे भरपूर असे पॅन्टीज वगैरे घेऊन जाऊ शकतात. तुम्हाला नक्की ही ट्रिक आवडेल. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही नक्की ही घडी ट्राय करून बघा. I hope की सर्व ट्रिक आवडल्या असेल. लाईक करा, शेअर करा. बाय.